बाळाचा सांभाळ करायला या बाबांनी नोकरी सोडली. आजही आपल्याकडे बाळाचं सगळं काही करण्यासाठी आईच सगळा त्याग करते. बाप म्हणजे कर्ता, कमवणारा असंच पाहिलं जातं. त्याच काळात स्क्रीनवर तुम्ही पाहत असलेल्या या बाळासाठी त्याच्या बाबांनी केलेला त्यागही महत्त्वाचा आहे आणि तितकाच क्रांतिकारी सुद्धा. हा त्याग नेमका काय आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. खरे हिरो सिनेमात नाही तर आपल्या आजूबाजूलाच असतात, फक्त ते आपल्याला दिसत नाहीत. pravin shinde आणि त्यांची पत्नी प्रियंका सोनावणे या जोडप्याने एक धाडसी निर्णय घेतलाय. आपल्या चिमुकल्या बाळाच्या संगोपनासाठी कोण नोकरी सोडेल? आपसुकच तुमच्या तोंडून उत्तर येईल, आई. आई आपल्या बाळासाठी हवं ते करायला तयार असते. आपल्या भरगच्च पगाराच्या नोकरीचा राजीनामा देऊन फुल टाईम आईचा रोल करायला ती नेहमीच पुढे येते. तुम्ही म्हणाल, तिच्या त्यागाचं कुणी कौतुक केलंय का? हे तर आईचं कर्तव्यच आहे असंही तुम्ही म्हणून जाल. पण ही स्टोरी थोडी वेगळी आहे. इथे आईने नव्हे तर बाबाने त्याग केलाय. कारण तेच बाळाचा सांभाळ करण्याचं. पुरुषांनी नोकरी बिझनेस करायचा, महिलांनी घर सांभाळायचं असं कुठे लिहून ठेवलंय का? आता मोठ्या संख्येनं महिला नोकरी करू लागल्यात. चूल मूल यासह त्या आता घराचं अर्थकारणही सांभाळतायत. पण अशात पुरुषाने नोकरी सोडून पूर्णवेळ बाळ आणि घराची जबाबदारी घेतल्याचं कधी तुम्ही ऐकलंय का? नसेल तर आता ऐका. मूल झालं तरी आईनेच नोकरीतून ब्रेक घ्यायचा या रूढीला pravin shinde या तरुणाने ब्रेक दिलाय. चक्क प्रवीणने आपल्या बाळाला सांभाळण्यासाठी नोकरीचा राजीनामा दिलाय. pravin shinde मूळचा संगमनेरचा. पुण्याच्या रानडे महाविद्यालयातून त्याने पत्रकारितेचं शिक्षण घेतलं. पत्रकार म्हणून तो कामही करत होता. वेगवेगळ्या मीडिया ग्रुपमध्ये त्याने नोकरी केली आहे. प्रवीणची पत्नी आगा खान फाउंडेशनमध्ये कामाला आहे. प्रवीण आणि प्रियंका दोघेही सध्या पुण्यात राहतात. त्यांच्या चिमुकल्या गोंडस बाळाचं नाव आहे ओजस. ओजसने त्यांच्या आयुष्यात येऊन आनंद तर वाढवलाच, पण नेमकं करिअर कुणी सॅक्रिफाईस करायचं याचा पेचही त्यांच्या संसारात कधीच निर्माण झाला नाही. त्याचं कारण आहे प्रवीणनं घेतलेला निर्णय. प्रवीण आणि प्रियंका दोघेही महात्मा फुले यांच्या विचारांचे पाईक आहेत. हा विचार त्यांनी फक्त स्वीकारला नाही तर जगून दाखवलाय. त्याची पत्नी प्रियंका सोनवणे ही आता त्यांच्या संसाराचा आर्थिक गाढा एकटीने ओढणार आहे. प्रवीण प्रियंकाचा निर्णय त्यांच्या संसारापुरता फक्त मर्यादित जरी असला तरी तो असंख्य जोडप्यांना वस्तुपाठ घालून देणार आहे. प्रवीण आणि प्रियंकाच्या या निर्णयाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला विसरू नका.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.